तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
आंधळी येथे आंधळकर हायस्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात. आंधळी येथील श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन, विद्योद्योजक प्रेरणा पुरस्कार व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे कवयित्री मनीषा पाटील यांनी विद्यार्थी सर्व गुण संपन्न होण्यासाठी विद्यालयात राबवत असलेल्या उपक्रमाचे कौतुक करून कथा व जीवन सुंदर आहे या कवितेद्वारे सुखकर जीवनासाठी मौलिक संदेश देतानाच गुरु जर माणसाला शिष्याला चांगला असेल तर फुलांप्रमाणे जीवन सुगंधित होतं असे विचार व्यक्त केले. त्यानंतर शिराज शिकलगार यांनी गझलच्या माध्यमातून विवेकाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी संस्थेचे सचिव नरेंद्र पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यशवंत माने, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष शहाजी माने, ग्रामपंचायत सदस्या सुवर्णा शिंदे, निशांत पाटील आदी मान्यवर, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कला, क्रीडा तसेच S S C, N M M S परीक्षेतील उत्तुंग यशाबद्दल गुणवंत विद्यार्थी, शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र व गौरवचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रांगोळी प्रदर्शन व अपूर्व विज्ञान मेळाव्याचे उद्घाटन, त्याचबरोबर झेप व अशी पाखरे येती या हस्तलिखितांचे प्रकाशनही करण्यात आलं. तसेच बालकलाकारांनी लावणी, लोकनृत्य, नाटक, सोशल मीडियाचे दुष्परिणाम इत्यादी कलाविष्कार सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून सोडलं. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक जयवंत मोहिते यांनी तर आभार अमर पाटील व संयोजन रमेश गायकवाड, मंगेश माने, उज्ज्वला गुरव, सोनल कांबळे, धीरज बंडगर, राहुल पाटील, भीमराव जाधव, प्रकाश बंगाल व समीर कोळेकर यांनी केलं. तसेच सूत्रसंचालन धर्मराज चौधरी, श्वेता पाटील व गीतांजली जाधव यांनी.